तर काऊन नाही चालत बा? दिदू याला काय म्हणते?
पेन.
हे पेन होय का? आणि हे
ते नाव आहे.
तनवा, आणि हे
लेट.
होते का?
लेल पेन, आणि हे हे हे
ते लिस्पस.
लिस्पस लिस्तीच होय का? आणि हे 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 काय होय? होय मॅडम, हे ता होय दादा होय ता चालू आली आहे का?
चालू आली.
अरे बापले, पाहू दे. होले चालू आकले बदलत आहे. हां, ते काय होय तू आणायला गेली? हे ता हो बांधल्या होय ता.
बांधलं.
हे ता होय, हे
ते आता
आलच्या होय का? आणि हे तो ए ए मूर्ख दिदू कल्ला कर त्याला.
यम्मी.
यम्मी आहे का? काही खाता मूर्खा? थांब, थुक बम्मास
माझं पावडर
खात असते का ते? ते खायचं नाही, नाही ते थोकतो मी.
नाही तर मी तुला
भाई
तुम्हाला मी.
मला थोकतं का बम्मास?
तसं म्हणायचं नाही.
तसे म्हणत असते का? स्वाली म्हण पप्पाला,
अरे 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 अरे.
सॉरी म्हण, नाही तर मी मारतो तुला.
स्वाली म्हण पप्पाला लवकर, जोऱ्यात म्हण, कान पकडून सॉरी म्हण.
कान पकड, कान. कान पकड असा.
खाली.
हा.
हा ठीक आहे, डबल म्हणत नाही म्हणा, असं म्हण
दिवाळी.
बम्मास.
दिवाळी दिवाळी.
दीदी यानं पाय तुझी बांधली घेतली म्हणलं भैयानं. हे तुझी बांधली ते त्याच्यात टाकली आहे ते येल्लो तल्ललची. बापले तल्ललची आली, फुलते फुलते तुझी बांधली फुलते बापले. हे बा डबल घेतली, थुली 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 ठेवली म्हणते, जाऊ दे थुली. सुलसुली सुलसुली हो सुलसुली सुलसुली पाहतो ते लागते डोक्याले, डोक्याला लागते ते. होय ते सुलसुली अशी असते का काही बिन लागते लागते ते. तिकडून सुलसुली पेचून आणत आहे ते. दिन दिन दिवाळी ताई मशा आली, हॅपी दिवाळी म्हणा. पण ह्या दिवाळी तर संपली ना, आता कसं
आता दिवाळी आहे म्हणते, शाळेत लाईटिंग लावते म्हणते.
कधी लावते शाळेत?
आता दिवाळी आहे,
हो तर आता आहे का हे?
आता लावते दिवाळी.
आमची जिथं जशी बोलून तसंच बोलते, सेम कॉपी तस कर
दिवाळी, हॅपी दिवाळी.
तस कर.
मला सांग, हे काय होय? कोणा हे काय होय? हे कोणाची होय? कोणाची होय हे घर?
Happy birthday to you.
दिन दिन दिवाळी म्हण बोला. म्हण दिन दिन दिवाळी म्हण. हे दिन दिन दिवाळी म्हण, डोळ्यात जाते ते.
दिन दिन दिवाळी.
हा, फुलं फुलले ए फुगले फुलं म्हण ना.
दिन दिन दिवाळी.
गाय गाय मचा ओवा आली.
दिन दिन दिवाळी.
हा.
गाईचा तो नाता.
भैयाच्या.
मिया.
भैया कोणाच्या?
मिमी.
मी ए त्याला हात नाही लावत आपण थोडे टाकत नाही म्हणे वा वायरा फायराले काय हातलं.
Happy birthday to you. दादी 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 दादी.
बम्मा इथं घ्या, इथं घ्या. आणि म्हणे टॅक्टर बोलत बम्मास पल्ली रे दिदली, पल्ली रे टाकली.
ए तोंडात नाही टाकू दे. हा होय.
ते म्हणलं वा मगाशी बारूद घातलं म्हणलं, ते चाटा लागला आणि यम्मी आहे म्हणते. बम्मास पलतेले तिकलं भैया इकडे ये. ते भैया त्याच्यात नसते टाकत.
नाही टाकत, ते बुजते आपलं मग.
बुजते ते, त्याच्यात टाकत नसते मूर्ख.
त्याच्यात नसते टाकत.
हो इच्छक चल तिकडं. मी तुला मग गोल्या नाही देईन जेमच्या, तो आजल टाकलं तर तू
काय ते?
ते काय माहित काय होतं बम्मास काय टाकते तर.
बिया वय ते.
अगं ओ बाबा त्याच्या हातावर वारे वा बाबा.
फुटते. फुटला का? फुटला का?
तिच्या चारी बोटावर बसले म्हणलं, माझा हात माझा हातावर बसले म्हणते. तुम्ही तिच्या हातावर फुका लागलं लेकरू हातावर बसली मा.
हो का?
पाहू दे मी फुकतो.
ए, याच्या हात, ए, याच्या हातावर ते
खाज होती मा. ए भैया फेकते फेकते इकडे नाही, इथं धिंगाणा होते. भैया तू ऐकत नाही का? फेक फेक फेक. लय बम्मास आहे हे. नाही दीदी भैया लय बम्माश आहे आपला, ऐकत नाही आपल्या मतानं. <laughs> एवढा बम्मास आहे आमचा भैया, भयानक इच्छुक आहे. वातावरण एकदम मस्त थंडगार झालं. हिवाळ्यात तर एकदम थंडी जाता भयानक सुरू झाली, 2 दिवस झाले. हे आमचा भैया लय इच्छुक आहे का.
सौर पॅनल आणून ठेवलेला आहे, पण अजून त्याची फिटिंग झाली नाही. फिटिंग झाली नाही म्हणजे महावितरणवाल्यानं मीटरच बसवलं नाही, त्याची फिटिंग झाली नाही. ती एक डाव जोपर्यंत येत नाही तोपर्यंत ते चालू होत नाही, तोपर्यंत कमी बजेटमध्येच लाईन वापरावं लागते. बिल भयानक यायला लागलं. नवीन मीटर बसवलं ना त्यापासून भल्लं ताणून बिल द्यायला लागलेलं काय ते 1500 1500 1200 असं बिल येते एक एक महिन्याचं. पहिले 3 महिन्याचं बिल 100 रुपये ये नाही, आता एका महिन्याचं बिल कुठच्या कुठं.
भाजी. हो.